नमस्कार, चला आज करूयात आपण एक दुर्मिळ झालेला प्रकार जो आजकाल रुखवंतात दिसत नाही किंवा कुठे सांजीला दिसत नाही, असा हा प्रकार म्हणजे वळवट. वळवटाचे अनेक प्रकार असतात आणि वळवटाच्या खिरी ह्या शुभप्रसंगी केल्या जायच्या पूर्वी, जसं सांजी असेल ज्याला आपण सातवा महिना म्हणतो, किंवा मौंज असेल, अशा वेळी ह्या खिरी केल्या जायच्या. मौंजीत आठ खिरी किंवा सातवा महिना असेल तर सात खिरी, मुलीचा नववा महिना करत असाल तर नऊ खिरी, अशा ह्या खिरी केल्या जायच्या. हल्ली काय झालं आहे, रेडीमेड मिठाई आणतात आणि ठेवतात. तर आपले जे पारंपरिक जे प्रकार आहेत ते सगळे हळूहळू हळू मागे पडतात आहे आणि हे काम थोडंसं लिचकं आहे, याला करायला वेळ लागतो, पण खरं तर ह्या प्रकारातून ती स्त्री किती सुगरण आहे हे दिसून पडते. पूर्वी कसं असायचं की रुखवंत भरल्या जायचं. रुखवंताचा अर्थच काय असायचा की त्या घरातल्या स्त्रिया किती सुगरण आहेत, त्या किती कलाकुसर त्यांच्या हातात आहे ते बघितले जायचे. आता सगळं रेडीमेड आणतात आणि ठेवतात, त्यामुळे त्या रुखवंताला काही महत्त्वच राहिलं नाही. तर असे हे खिरीचे प्रकार किती असतात किंवा खि हे वळवट किती प्रकारचं केल्या जाते, अनेक प्रकार असतात. त्यापैकी बारा प्रकार मी तुम्हाला आज दाखवते, तर ते कोणते ते बघूयात. वळवट करण्यासाठी हा एक वाटी रवा घेते मी. शक्यतो रवा कमीच भिजवायचा, कारण हे काम थोडं किचकट असते, हळूहळू करावं लागते, त्यामुळे जास्त रवा याला लागत नाही. याच्यामध्ये घालूया आपण चिमूटभर मीठ. मीठ छान कालवून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे भिजवायचं आहे. बघा, हे असं एवढं जाडसर आपल्याला भिजवून ठेवायचं आहे. याला असेच बोटाने खोल करायचं आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ठेवायचं, म्हणजे हा रवा जो आहे हा जाड असतो आणि हा छान मुरायला हवा, म्हणून काय करायचं, असं थोडं बोटाने याला खड्डे करायचे आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ठेवायचं. याला साधारण दोन ते तीन तास छान मुरू द्यायचं. म्हणजे हा रवा छान मुरला की आपलं वळवट करायला त्रास होत नाही किंवा आपला जो वसा काढू आपण तो तुटत नाही. याला आता आपण सेट होऊ देऊया. साधारण दोन ते तीन तास याला सेट होऊ देऊ. सकाळी भिजवून ठेवायचं, म्हणजे आपले सगळे कामं आटपेस्तोवर आपला रवा जो आहे हा छान मुरतो. बघा, आपली उंडी आता भिजून तयार आहे, छान मुरली. याला थोडंसं चोळून घ्यायचं आहे, थोडंसं पाणी लावून आपण याला थोडंसं मऊ करून घेऊ. छान अशी मळून घ्यायची ही एवढी साधारण आपल्याला अशी नरम गोळी करून घ्यायची आहे. आता आपल्याला एवढी पूर्ण गोळी हातात न घेता आपल्याला असं छोटीशी उंडी घ्यायची आहे, बाकी ही झाकून ठेवायची.
बघा, आता वळवट करण्यासाठी छोटीशी उंडी आधी हातात घ्यायची. उंडी खूप जास्त मऊ नको, खूप जास्त पातळ नको किंवा खूप घट्टही नको, हाताला चिपकणार नाही अशा प्रकारे ती चुरून घ्यायची. आता वळवटाचे एक एक प्रकार आपण करूया. सगळ्यात पहिले जे सोपे सोपे आहेत, सहज तुम्हाला जमतील असे सांगते. वळवटाला खूप महत्त्व आहे. पूर्वी बाई किती सुगरण आहे हे तिच्या रुखवंतावरून कळायचं. प्रत्येक स्त्री ही वळवट करायचीच अगदी. आता रेडीमेड मिळते, त्यामुळे ते वळवटाला किंवा त्या रुखवंताला काही महत्त्व नाही राहिलं. सगळ्यात प्रथम आपण करूया गवले. आता गवले करण्यासाठी काय करावं लागेल, असे दोन्ही हात चालवायचे आहेत आपल्याला. एक हाताने तोडायचं आणि दुसऱ्याने त्याला असं फिरवायचं आणि असं बारीक करायचं. बघा, हे गवले दोन्ही अंगठे तुमचे चालले पाहिजे. आणि हे आता ओलं असताना थोडं मोठं दिसेल, हे सुकल्यानंतर एकदम बारीक होऊन जाते. दोन्ही टोकं टोकदार आणि दोन्ही बोटांनी असं फिरवायचं. ही तर्जनी आणि अंगठा यांनी याला असा आकार द्यायचा, म्हणजे दोन्हीकडे टोकं येतात. आणि शक्यतो कलरफुल भांडं घ्या. तर माझ्याकडे कलरफुल प्लेट नव्हती म्हणून मी हे पान घेतलं आहे, कारण स्टीलच्या भांड्यामध्ये किंवा पांढऱ्या भांड्यामध्ये तुमचे हे पांढरे वळवटाचे जे दाणे तुम्ही टाकाल हे दिसणार नाहीत. बघा, हे झाले गवले. हे सुकल्यानंतर एकदम छोटे छोटे होतात. आता आपण याला बाजूला करू, दुसरा प्रकार बघूया. आता दुसरा प्रकार परत तसाच, फक्त याच्यापेक्षा थोडा जाड, त्याला म्हणतात तांदूळ किंवा बोटुळे. आता हे जे तांदूळ आहेत ना, बघा असं परत करायचं आणि थोडं जाडसर टाकायचं, तांदूळाचा आकार द्यायचा याला. हे झाले तांदूळ. हे पण बघा सुकले की छोटे होतील, तेव्हा टाकताना ते ओला रवा असल्यामुळे मोठे दिसतात. गवलेचाच एक प्रकार, फक्त थोडासा जाड. हे झाले आपले दोन प्रकार. आता खरं तर वळवट एका दिवसात होत नसते, कारण हे खूप किचकट काम आहे, वेळ जातो याला, आरामात दिवसभर हळूहळू थोडं थोडं करावं लागते. हे वळवट मी थोडं थोडं प्रत्येक प्रकार तुम्हाला दाखवते. आता तिसरा प्रकार आपला चिंचमोर. आता चिंचमोर कसे असतात, परत असे लोळी तोडायची, थोडी लांब करायची आणि त्याला असा पक्षासारखा आकार द्यायचा. थ थव्याचा मराठीमध्ये शिकतो ना आपण, असा थव्यामध्ये पक्षी जेव्हा चालतात तेव्हा त्याचा कसा आकार असतो, तर असा याला आकार द्यायचा. याला म्हणतात चिंचमोर. उंडी आपली अशी फिरवतच राहायची, आपल्याला ही लोळी तयारच असली पाहिजे, आपल्याला हवी तेवढी अशी छोटीशी तोडायची, त्याला लांब असा आकार द्यायचा आणि असा पक्ष्याचा आकार द्यायचा. हे झाले चिंचमोर. अनेक प्रकार आहेत वळवटाचे, त्यापैकी दहा ते बारा मी तुम्हाला दाखवते. आपल्याला दहा बारा प्रकार आज शिकायचे आहेत, त्यामुळे थोडे थोडे मी तुम्हाला करून दाखवते. आता बघा, एक तर नवीन कंगवा असेल तर तो घ्या किंवा फणी असेल तर घ्या, त्याला म्हणतात फणुले, किंवा आता हा कंगवा आहे तर याला आपण कंगुरे म्हणतो. तर याच्यासाठी पण असं छोटूशी उंडी तोडायची आपल्याला आणि याच्यावर असं दाबत त्याला आणायचं आहे. असं बघायला आकार येतो याचा. कंगव्याचे जे दाते असतात त्याचा याला आकार येतो, तर याला म्हणतात फणुले. जाड याच्यावर पण करू शकता, तुम्हाला हवं तर तुम्ही बघा दोन्ही याच्यावर दाखवते मी. हे असं ठेवायचं आणि याला असं ओढत आणायचं. हे ओढत आणलं की याला आकार येतो. बघा जाड याच्यात ठळक दिसेल तुम्हाला. हे झाले कंगुरे किंवा फणी असेल तर त्याला म्हणतात फणुले. असं बोटाने फक्त ओढत आणायचं याला. वळवट जर तुम्हाला रुखवंतासाठी करायचं असेल तर तुम्ही रंगीत करू शकता. हे वळवट रुखवंतासाठी वापरल्या जाते, खिरींसाठी वापरल्या जाते. शुभप्रसंगी खिरी केल्या जातात, जसं मौंज असेल किंवा सातवा महिना असेल, सांजी त्याला आपण म्हणतो, सुनेचा मुलीचा सातवा महिना करतात, त्यावेळी पण याच्या खिरी केल्या जातात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कसं, पूर्वी नाश्त्याला असं विकत काही मिळत नव्हतं, हॉटेल नव्हते किंवा विकतचं पूर्वीचे लोकं खातच नव्हते. खाल्लं तर बाजारातला शेवचिवडा किंवा फार फार तर बाजाराच्या दिवशी भजे गरम गरम. त्यामुळे काय व्हायचं की मुलांना दिवसभर लहान मुलं असले की त्यांना खाऊला काहीतरी लागायचं, म्हणून पूर्वीच्या गृहिणी काय करायच्या, हे असं करून ठेवायच्या घरात, धापोळे, पापड, हे वळवट, मग हे केव्हाही शेवळ्या, हे केव्हाही पटकन उकडलं की दिलं मुलांना. त्याच्यासाठी हे प्रकार केले जायचे. बघा हे अशा प्रकारे झाले हे फणोले. आता आपण आणखी एक प्रकार शिकूया. बघा आता आपण एक जो प्रकार शिकतोय त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे अगरबत्तीची काडी, किंवा तुमच्याकडे पारीस असेल तर पारीसही वापरू शकता तुम्ही. बघा हे छोटीशी गोळी तोळायची, अशी लांब करायची आणि या काळीवरनं त्याला अंगठ्याने असं फिरवत न्यायचं. बघा याला छान असा आकार येतो मुरळ शेंगीसारखा, त्याला मुरळ बसते. छोटीशी लोळी तोळायची आणि त्याला आकार द्यायचा. तर्जनी आणि अंगठ्याने फिरवायचं आणि फक्त अंगठ्याने त्याला आकार द्यायचा. बघा कसं सुंदर आकार येतो ना. बघा ह्या झाल्या मालत्या तयार. तर ह्या बाजूला करते मी, आणखी दुसरा प्रकार दाखवते तुम्हाला. आता हीच काडी आपण एक सर घ्यायचा, छोटासा तुकडा घ्यायचा सराचा. सर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही झाडणीचा एक तुकडा काढू शकता, त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं. बघा हा जो सर आहे याच्यामध्ये ही अगरबत्तीची काळी अशी टोचायची आपल्याला, छोटीशी अशी लोळी तोळायची, गोल करायचं असं आणि याच्यावर गुंडाळायची आणि त्याला दाबून द्यायचे टोकं. हे झाले आपले मणी. हे मणी रुखवंतात ठेवा, याचे खिरी करा किंवा हे रसासोबत पण तुम्ही खाऊ शकता. रस, पन्ह आई आमची सगळे वळवटं करून ठेवायची उन्हाळ्यात आणि डबे भरून भरून असायचे आमच्याकडे. आणि तेव्हा हे असे मोठे आंबे नव्हते, गावरानी आंबे यायचे, शंभरने पाडाने आंबा मी विकला जायचा. आणि ते शंभर आंबे आले की त्याचा रस, कुटुंब मोठं असायचं आणि असे रसमध्ये मग शेवळ्या सरगुंडे असं आई उकळायची. खरं तर माझी आई खूप सुगरण होती, तिच्यासारखं मला तेवढं एक्झॅक्ट नाही जमत, पण मी तरी प्रयत्न करते तुम्हाला दाखवण्याचा. हे झाले मणी. आणि आता असे समोर सरकवले की असे ओतून द्यायचे. परत करून दाखवते. छोटीशी लोळी तोळायची, अशी गोल गुंडाळायची आणि सरकवून द्यायची पुढे. बघा हे झाले मणी. आता आपल्याला करायचे आहेत बिया. छोटीशी लोळी तोळायची आणि त्याला असा दाब द्यायचा. बघा असा बीचा आकार येतो. खरबुजाची बी किंवा टरबुजातला पण ते काळा बी काढून आतलं जर काढलं तर हे असं दिसते. ह्या झाल्या बिया. थोडा लांबोळा आकार द्यायचा आणि बोटाने दाबायचं. आता करूया आपण नखुले. नखुले सेम असंच करायचं आहे, बीसारखंच त्याला दाबायचं आहे आणि फक्त आकार थोडासा लांबोळा न करता गोलाकार करा किंवा थोडासा ओव्हल ठेवा आणि त्याला नखाने असं मध्ये दाबायचं. ते झाले नखुले. परत दाखवते बघा. उंडी घ्यायची छोटीशी, त्याला आका आकार द्यायचा असा आणि नखाने दाबायचं असं. आता आपण करूया फुलं. फुलं करण्यासाठी हे उंडी थोडीशी जास्त घ्यायची आणि त्याची आपल्याला अशी पाती करायची आहे. या पातीला चौघडी करायची, एक अशी फोल्ड मारायची आणि परत एक अशी, म्हणजे याचा असा ट्रायंगल तयार झाला. आणि हा जो बंद भाग आहे हा याला पीळ द्यायचा, हा आपल्याला असा फिरवायचा आहे. याचं फूल तयार होते बघा, गोकर्णाचं फूल असते ना तसं फूल तयार होतं याचं. असं याला आकार द्यायचा. बघा कसं सुंदर फूल तयार झालं. बघा असे हे आपले फुलं तयार झाले. आता आपण तयार करूया लवंग. लवंगीसाठी काय करायचं, अशीच एवढीच गोळी घ्यायची जेवढी आपण फुलाला घेतो आणि त्याला पीळ द्यायचा. पिळलं तर ह्या हा गोल तयार झाला आणि समोर जो राहतो ना गोल, तिथे त्याला चारी बाजूने कंगोरे काढायचे. अशी ही लवंग तयार होते. ही झाली लवंग. प्रत्येकाची करण्याची पद्धत ही वेगळी असते. बघा आता हे अशा प्रकारे आपल्या झाल्या लवंगा तयार. उंडी जर कोरडी झाली तर थोडासा त्याला पाण्याचा हात घ्यायचा, परत चोळायची, परत तिला वापरायचं आपलं. आता आपण करूया कड्या. कडी करण्यासाठी कडी किती मोठी करायची, त्याचा आकार किती पाहिजे त्यानुसार तुम्ही लोळी तोळा. बघा अशी लांब करायची. सगळ्यात जास्तीत जास्त खेळ तुमचा तर्जनी आणि अंगठ्याचाच आहे. आणि हे दोन्ही जे आहेत टोकं हे जुळवून द्यायचे. बघा ही झाली कडी तयार.
परत बघा, साईज तुम्हाला हवा तेवढा तुम्ही ठेवू शकता, छोटा मोठा. अशी केली की हे दोन्ही जे टोकं आहेत हे जुळवून द्यायचे आणि याला दाबून द्यायचं. ही तयार झाली कडी. वळवटाचे अनेक प्रकार करता येतात तुम्हाला, जसे गहू, गहूले म्हणतो आपण, तर गहू, तांदूळ, डाळी, धोपाटणे, बरंच काय काय करता येते. परंतु हे ना आवड ज्याला आहे तोच करू शकतो, कारण हे थोडंसं फुरसदीचं काम आहे, लिचकं काम आहे, दिवसभर याला बसावं लागते. हे चांगलं पक्कं दाबायचं, नाही तर हे उकळलं ना की मग पाण्यामध्ये हे याचे टोकं निघतात, तेव्हा त्याचे जॉईंट जो आहे तो चांगला दाबून द्यायचा. मणी, कड्या, मालत्या हे उकळून तुम्ही खाऊ शकता रसासोबत. याच्या खिरी केल्या जातात, तर ते खिरी मात्र छोट्या छोट्या थोड्या थोड्याच केल्या जातात. बघा, आणखी एक प्रकार करायचा आता आपल्याला, तो म्हणजे सरगुंडे. तर सरगुंड्यासाठी उंडी थोडी मऊ घ्यायची अशी, कारण याचा आपल्याला वसा काढायचा आहे. अशी लोळी तयार करायची आणि अशा प्रकारे एक सर घ्यायचा आणि याच्यावर आपल्याला टोकाला असं टक गुंडाळून द्यायचं. आणि बघा, ही तर्जनी आणि हे अंगठा यांनी तुम्हाला असं फिरवायचं आहे आणि या उजव्या हाताच्या तर्जनी आणि अंगठ्याने सर फिरवायचं आपल्याला. बघा, हे असं असं एकसारखं असं फिरवायचं, याला म्हणतात सरगुंडे. असं एकसारखे तुमचे दोन्ही हात चालले पाहिजे आणि हे टोक दाबून द्यायचं. अशा प्रकारे आपल्याला हे करायचे सरगुंडे. आता हे ओले आहेत तर हे आपल्याला लगेच नाही काढता येणार, याला थोडं सुकू द्यायचं आणि मग काढायचे. अशा प्रकारे आता आपण बाकीचं वळवट पूर्ण करू. आता हे मी थोडं थोडं तुम्हाला दाखवलं. आता याच्यामध्ये मी जे सरगुंडे केले आहेत ते काढलेले जे आहेत ते दाखवते. बघा, आता हे आपले वळवट तयार आहेत. किती प्रकारचे केले आपण? बारा प्रकारचे. आणखी पण करू शकतो, भरपूर करता येतात, अनेक प्रकारचे वळवट करता येतात. जेवढी बाई सुगरण, जेवढे तिला आवड असेल करण्याची तेवढे ती करू शकते. तर त्यापैकी काही आपण बघतोय आज. बघा, मी याची नावं सांगते तुम्हाला. हे आहेत कड्या, ह्या लवंगा, मणी, हे आहेत फणुले, गहुले हे बारीक असतात, हे आहेत तांदूळ, याला कोणी बोटुळे म्हणतात पण बोटुळे गोल असतात ॲक्च्युअल, मी आईला बघितलं आहे करताना. तर हे तांदूळ, हे चिंचमोर, हे नखुले, हे फुलं आणि ह्या बिया, हे आहेत आपले सरगुंडे आणि हे मालत्या. असे आपले हे एकूण बारा प्रकार आज आपण केले आहेत. आता याला मी काही कलरमध्ये करेल आणि आता हे भरपूर प्रमाणात करायचे आहे मला. मी फक्त तुम्हाला व्हिडिओ मोठा होऊ नये म्हणून थोडं थोडं करून दाखवलं आहे, कारण हे आपले वळवट थोड्या थोड्या प्रमाणात मी करून दाखवलं आहे, हे तयार आहेत. आता या सरगुंड्याला काढायचं कसं बघा, हे वाळल्यानंतर याला काढायचं कसं, तर हे जे आहे ना समोर आपण जे टोक कोण दिलं असतं हे काढून टाकायचं आधी आणि थोड्या थोड्या अंतराने याला तोडायचं आणि काढायचं असं. बघा, तुम्हाला हवा तेवढे लांब ठेवू शकता. हे सरगुंडे रसासोबत अतिशय उत्तम लागतात, खूप छान लागतात. हे उकळायचे आणि याच्यावर रस घ्यायचा छान, तूप, साखर आणि बढिया याची टेस्ट येते. खूप ओलं असताना नाही काढायचं, नाहीतर ते चिपकतात आणि खूप सुकले तरी ते तुटतात. तेव्हा याची काढण्याची पण एक पद्धत आहे. अशा प्रकारे हे काढून घ्यायचे. पुन्हा भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.